नाशिक जिल्ह्याच्या देवळा तालुक्यातील लोहणेर येथे शेतकऱ्याच्या कांदा चाळीत वैऱ्याने रासायनिक पदार्थ टाकल्याने सुमारे 200 क्विंटल कांद्याचे नुकसान केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून संबंधित शेतकऱ्याचे आजच्या बाजारभावानुसार तब्बल 5 ते 6 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबत अधिक माहितीनुसार देवळा तालुक्यातील लोहणेर परिसरातील शेतकरी पांडुरंग हरिवाघ यांनी त्यांच्या शेतातील गट नंबर 532-5 मधील स्वतःच्या कांदा चाळीत 4 महिन्यापूर्वी साधारण 200 क्विंटल उन्हाळी कांदा साठवणूक करून ठेवला होता. सदर कांदा चाळीत कोणीतरी अज्ञात समाजकंटकाने रासायनिक पदार्थ टाकल्याने चाळीतील सर्व कांद्याचे नुकसान केल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत नुकसानग्रस्त शेतकरी पांडुरंग वाघ यांनी देवळा पोलिसात तक्रार दाखल केली असून सदर समाजकंटकास पोलिसांनी शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कांदा चाळीत रासायनिक पदार्थ टाकण्याच्या घटना लोहणेर येथे शेतकरी प्रवीण अहिरे यांच्या कांदा चाळीत युरिया टाकून 10 लाख रुपयांचे नुकसान झाले होते. अशा घटना वारंवार घडत असून गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस झाल्याने उन्हाळी कांदा उत्पादनात घट झाली आहे. गिरणा नदी गिरणा काठ परिसरातील बहुतांश शेतकऱ्यांकडे कांदा आहे. सध्या उन्हाळी कांद्याला बाजार समित्यांमध्ये जास्तीत जास्त 3150, सर्वसाधारण 2750 तर सरासरी 2180 याप्रमाणे बाजारभाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र अशा घटनांमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडत आहे.